जामखेडमध्ये भीषण अपघात, पोलीस कर्मचारी आणि पानशॉप मालक जळून मृत, गाडी दुभाजकाला धडकली. जामखेड शहरातील बीड रोडवर एका भीषण अपघात घडला. एका चारचाकी वाहन रस्त्याच्या दुभाजकाला धडकले, ज्यामुळे गाडीतील सीएनजी गॅसने पेट घेतला आणि या अपघातात जामखेड पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल धनंजय गुडवाल वय वर्ष पस्तीस आणि पानशॉप मालक महादेव काळे वय वर्ष अठ्ठावीस या दोघांचा गाडीत जळून मृत्यू झाला. घटना पहाटे चार वाजता घडली, जेव्हा ते बीड रोडकडून जामखेड शहराच्या दिशेने जात होते. गाडी दुभाजकाला धडकल्यानं लॉक झाली आणि दोघेही बाहेर पडू शकले नाहीत. अपघात झाल्यानंतर स्थानिक पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दलाने एक तास प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली, परंतु तोपर्यंत गाडी जळून पूर्णपणे खाक झाली होती. या घटनेमुळे स्थानिक लोकांमध्ये रोष निर्माण झाला आहे, कारण जामखेड सौताडा राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण कामामुळे अनेक अपघात घडत आहेत. सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी लवकरात लवकर रस्त्याचा प्रश्न सोडावा यासाठी मागणी केली आहे. या दुर्दैवी घटनेचा तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहेत. घटनेच्या कारणांवर प्रकाश टाकण्यासाठी पोलीस तपास करत आहेत.
मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रो पंचवीस रोजी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला, कोठारी काका, एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत. मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडी गाडीने पूर्ण पेट घेतला होता. यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पान स्टे सेंटरचे महादेव काळे, जामखेड, वय अठ्ठावीस आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल वय पस्तीस हे संगमनेरचं आहे. हे दोघंजणं जागेवर जळून खाक झालेले आहेत. घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने विझवायला एक तास लागला. गाडीचा टायर तुटून एक शंभर दोनशे फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट तीनशे फूट लांब गेला होता. या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत. तरी याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड.